नमस्कार, श्री स्वामी समर्थ. भारतामध्ये गेल्यावर मी डोंबिवलीला रामनगरच्या मठामध्ये जातेच जाते, कारण डोंबिवलीशी रामनगरच्या मठाशी एक माझं एक नातं आहे. स्वामींचा मठ मला कॉलेजमध्ये जात असताना लागायचा आणि तेथे दर्शन घेतल्याशिवाय मी पुढे जायची नाही आणि येतानासुद्धा दर्शन घेतल्याशिवाय घरी यायची नाही, असं माझं एक रुटीन होतं. आणि त्या मठामध्ये मी खूप वेळा व्यक्त झाली आहे माझ्या सुखदुःखामध्ये, तर ती एक अटॅचमेंट आहे. तर तिकडे गेल्याशिवाय मला करमतच नाही. दरवेळी गेल्यावर आम्ही तिकडे दर्शन घेतो. ह्यावेळी पण आमचं छान मस्त दर्शन झालं. काही वर्षापूर्वीच ना नवीन मठ झाला आहे. शूटिंग अलाउड नव्हतं, म्हणजे मठाचं घेऊ शकता, आपलं शूटिंग तिथे अलाउड नव्हतं. सो आमचं दर्शन मस्तपैकी झालं. आम्ही नादब्रह्माची इडलीची ब्रांच समोर ओपन झाले, म्हणजे पहिला तर नव्हती, तिथे आम्ही छानपैकी इडलीचा नाश्ता केला. जास्त खाल्लं नाही कारण मला माझ्या मैत्रिणीकडे जेवायला जायचं होतं. मग आम्ही शॉपिंग केली, नारळ पाणी प्यायलो. अभिचं काम होतं त्याच्यामुळे तो घरी गेला आणि माझ्या मैत्रिणीकडे जेवायला गेली. तिने माझ्यासाठी काय काय बनवलं होतं हे पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला नक्की बघायला मिळेल. तोपर्यंत बाय बाय. श्री स्वामी समर्थ.